तेलणीशीं रुसला ग वेडा, रागे कोरडे खातो ग भिडा. आपुले हित आपुण पाही, संकोच तो न धरी काही. नांदिले डो लोका टाकिले गोहे, बोडिले डोके सांडिला मोहे. शेजारणीचे गेली रांगे, कुत्र्याने घर भरले मागे. पिसा रागे भाजले घर, नागवली ते नेने फार. तुका म्हणे वाचा रागे, फेडिले सावले देखी जगे. हा संत तुकाराम महाराजाचा अभंग आहे. या अभंगात संत तुकाराम महाराजांनी राग म्हणजे अशी आग ज्यात आपण स्वतःलाच जाळतो. रागामुळे मनुष्य कसे विनाकारण नुकसान करतो या अभंगात संत तुकाराम महाराजांनी सांगितले आहे. तेलणीशीं रुसला ग वेडा, रागे कोरडे खातो ग भिडा. तेल वाटणारी तेलण आहे, तशी एखादी माणूस रुसला आणि रागाने मी तेल नाही लावणार म्हणत बिडा म्हणजे कोरड्या अन्न खायला लागला तर त्याचं नुकसान काय? त्याचं स्वतःच. तुकाराम महाराज म्हणतात, राग करणारा माणूस या वेड्याप्रमाणेच असतो. राग दुसऱ्यावर असतो पण त्रास आपल्याला. तुम्ही एका ऑफिसमध्ये रागाने सहकार्याशी बोलता बोलत नाही तर तो तो मजेत असतो, पण त्रास तणाव तुम्हालाच होत असतो. आपुले हित आपण पाही, संकोच तो न धरी काही. माणूस स्वतःचे नुकसान करताना कधीच संकोच करत नाही. तेच रागाची खरी दया. रागाच्या भरात तो स्वतःचीच हानी करतो. आईने मुलावर राग काढून प्लेट फेकून दिली. मुलाला काय, प्लेट फुटली, नुकसानीच आईचीच. नांदिले लोका टाकीला गोहे, बोडिले डोके सांडिला मोहे. जे लोक शहाणे सुज्ञ असतात ते रागात टाकून पुढे जातात, पण अडाणी मूर्ख लोक मोहमायाने भरलेले आपल्या डोक्याचे भांडे करत म्हणजे स्वतःचं नुकसान करतात. समर्थ लोक वाद वाढवीत नाहीत, ते शांत राहून प्रश्न सोडवतात, कारण दोघांचं चांगलं तिथंच असतं. शेजारणीशी गेली रांगे, कुत्र्याने घर भरले मागे. एक स्त्री रागाने शेजारणीच्या घरी गेली, पण घराचं दार उघडं ठेवलं. ती परत आली तर घरात कुत्रे घुसले. रागाने माणूस घरदार विसरतो आणि नुकसान स्वतःचंच करतो. एखादा माणूस ऑफिसमध्ये बॉसवर बॉसवर रागावल्याने घर सोडून बाहेर पडतो, पण गेट नीट लावायचं विसरतो आणि वस्तू चोरीला जातात. राग राग स्वतःचंच नुकसान.
पिसा रागे भाजिले घर, नागवली ते नेणे फार. एखादा पिसारा वेडसर माणूस रागाने स्वतःचं घर पेटवून देतो, तर त्याला स्वतःचंच नुकसानीचं दुःख होत नाही, कारण तो वेडा आहे. तुकाराम महाराज म्हणतात, राग करणारा माणूस याच वेड्यासारखा आहे. तो आपल्या जीवाचं जाळण करत असतो. एक मुलगा रागाने फोन फोडतो, पण नंतर त्याला नवीन फोन घ्यावा लागतो. नुकसान कोणाचं? त्याच मुलाचं. तुका म्हणे वाचा रागे, फेडिले सावले देखी जगे. तुकाराम महाराज म्हणतात, रागाने चांगले संबंध, चांगलं जगणं, चांगली माणसे सगळं नष्ट होतात. राग तुमचं सौंदर्य देखील संपवतो. राग ही अशी आग आहे जी आपल्या चेहऱ्यावर उजाळही कमी करते. एका गावात बापू नावाचा एक शेतकरी होता. त्याचा स्वभाव खूप चिडका. एकदा त्याने बायकोला सरबत उशिरा दिल्यामुळे तो संतापून बाहेर गेला. पण घराचं दार उघडं ठेवलं. दोन तासांनी परत आला तर पाहतो काय, घरात कुत्री घुसलेली. सगळं उचकापाच केलं, भांडी पडलेली, अन्न वाया गेलेलं. तो संतापून म्हणाला, मी तुझ्यावर रागवलो, नुकसान तुमचं नाही माझं झालं. तेव्हा त्याला कळलं की राग करून शेवटी नुकसान स्वतःचंच होतं. हीच तुकाराम महाराजांची शिकवण आहे. राग दुसऱ्याला नाही तर स्वतःला जाळतो. चांगल्या लोकांशी वाद वाढवू नये. राग आल्यानंतर क्षणभर थांबून विचार करा. शांतता ही सर्वात मोठी बुद्धी. संगती, स्वभाव, वाणी जीवन घडवतात. रागाच्या भरात केलेला प्रत्येक निर्णय चुकतो. जर तुम्हाला हा अभंगाचा अर्थ, उदाहरणे आणि कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.